आरामसे. ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. व्हेरी गुड.
काही हरकत नाही. योग्य योग्य.
समाज मराठी माणसाची होय, मुंबई आमच्याच बापाची. तुम्ही उपरे आहात, तुम्ही पाहुणे आहात, पाहुण्यासारखंच राहा.
विश्वास, प्रेम, साहस, धाडस आणि यशाची हंडी या रणरागिणींना मानाचा मुजरा आजचा खास आणि गौ. अजून फक्त पाच सेकंद उभं राहायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. हळूहळू हळूहळू सर्वांनी हात जवळ घ्यायचे आहेत. सर्व गोविंदा भक्तांनी हळूहळू उभं राहायचं आहे आणि खूप खूप अभि हळूहळू हळू त्या मुलीला पकडा.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला आहे कोणाचं योगदान.
मला इकडे यायला खूप सारं लेट झालं, कारण की मी वरलीला होतो. वरलीवरनं आता इकडे आलोय. मी पहिलं वरलीवरनं घरी गेलो, घरी येऊन फ्रेश वगैरे होऊन मग आता आपल्या चेंबूर नाक्यावरती आलोय. वरलीला जी सर्वात मोठी दहीहंडी उत्सव होतो तिकडनं मी पहिले व्हिडिओ वगैरे बनवल्या आणि इकडं चेंबूर नाक्यावरती आलोय. चेंबूर नाक्यावरती तुम्हाला मी दहीहंडी कशी आहे ती दाखवतो. हा सोबत असणारा आपला मित्र पवन गायकवाड, खास लातूरवरनं आला इकडे मुंबईला. तर आपण बघूया दहीहंडी उत्सव चेंबूरमध्ये कसा होतो, काय होतो, तुम्हाला मी दाखवेन. आपला मनसेतर्फे मला वाटतं हा दहीहंडी उत्सव असतो आपल्या चेंबूर नाक्यावरती. तुम्हाला मी दाखवतो तिकडे जाऊन काय आहे, कसं काय आहे, सगळ्या दहीहंडीचा उत्सवाचं नियोजन वगैरे, आयोजन वगैरे कसं असतं, सर्व काय दाखवतो. आपण गाडी लावले पाठच्या साईडला, कारण की इकडे गाडी वगैरे लावायला अलाउड नाही, तिकडे बंद केलंय. तुम्हाला मी दाखवतो पुढे जाऊन. मी आता आलो आहे चेंबूर नाक्यावरती. चेंबूर नाक्यावर तुम्हाला बघायला भेटत असेल प्रोग्राम चालू झालाय आणि जवळजवळ दहा वाजेपर्यंत, दहा अकरा वाजेपर्यंत तिकडे प्रोग्राम चालू असणार आहे. इकडे पब्लिक बघायला खूप पब्लिक आहे.
तुम्ही काय सगळे की जरा आहे कोणाचं आहे को आहे कोणाचं योगदान गायचं सगळ्यांनी गायचं. आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला आहे योगदान लाला दिव्याच्या गाडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला. आहे कोणाचं, आहे कोणाचं, आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, बाबासाहेबांचं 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 योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आमच्या या दहीहंडी महोत्सवाचे
ए हेल्मेटवाला, ए हेल्मेटवाला, ए हेल्मेट काढ तुझी.
मोरया मोरया.
ए ए पोरांनो, ए खाली उतर, हात वरती कर, हात वरती कर, पुढे करून सगळ्यांनी हात वरती करा रे. ए ए मोबाईल, ए मोबाईल, मोबाईल बरोबर कर, हात वर कर.
चला, थराला नाही तर धरायला या, आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृती जपायला या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार.
हॅलो,
आपल्या या चिमुरड्याच्या शौर्याला, त्यातल्या मनातल्या जिद्दीला तीन चार थर लागलेले आहेत. आणि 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 हळूहळू हळू, अरे बाप,
मुलाला पकड, मुलाला बाजू.
खूप म्हणजे खूप गर्दी बघायला तुम्हाला भेटत असेल. हे सगळं चेंबूरचं पब्लिक आहे भाई, फुल सपोर्ट आहे दहीहंडीसाठी आणि पब्लिक लांबून लांबून आला आहे.
हळू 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 हळू. अरे वा, क्या बात आहे. एक दोन तीन चार, चार थर. चला चला चला, वरती वरती उचलायचा पटापट. सर्व प्रेक्षकांच्या टाळ्या तुम्हाला मिळालेल्या आहेत. हळूहळू, क्या बात आहे.
खांद्यावर खांद्यावर पाय टाकतो.
चला चला लवकर. व्हेरी गुड, तुमच्या जिद्दीला सलाम. थर लागले, अजून फक्त पाच सेकंद उभं राहायचं आहे. एक दोन तीन चार पाच. हळूहळू हळूहळू. सगळ्यांनी हात जवळ घ्यायचे आहेत, सर्व गोविंदा भक्तांनी हळूहळू उभं राहायचं आहे. आणि खूप खूप अभिनंदन. हळूहळू हळू त्या मुलीला पकडा. ऑर्केस्ट्रा सुपरस्टार अर्थात महाराष्ट्राचे पार्श्वगायक अश्विनजी साखरे साहेब आपल्या समोर सादर करायचं आहे. माऊलीचं हे सुंदरसं अजय अतुल संगीतकार असलेलं हे गीत.
त्यांचंही मनपूर्वक त्यांचं स्वागत करतो. परत एकदा सगळ्यांनी आवाज येत आहे, बोला भारत माता की. आमची जी पाठची पब्लिक आहे त्यांचा आवाज येत नाही, कारण की तुम्ही आमचे एक रसिक प्रेक्षक आहात. बोला भारत माता की. वंदे प्रौढ प्रताप भुवनेंद्र क्षत्रिय कुलावतंस राजाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू धर्मवीर रक्षक संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. ओम नमो पार्वते पते हर हर. चला खरं सुरुवात करा. धन्यवाद. विजय असो. चला, क्रांती सूर्य, प्रज्ञा सूर्य, विश्वरत्न, भारतरत्न, कायदे पंडित, सिम्बॉल ऑफ नॉलेज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब, एकच साहेब. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.
कसं आहे हे चेंबूर आहे, लय अवघड आहे बाबा. चलो हे व्हीआयपी आलं, व्हीआयपी खाणं लाव रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद साहेब.
जरा एकदा जोरदार बोला सगळ्यांनी. बोला, जय भीम, जय भीम.
क्या बात है. या महाराष्ट्रामध्ये इतके महापुरुष जन्माला आले, आपण बाबांचंच नाव घेतो, पण ज्यांनी बाबांनी लिहिलं जय भवानी जय शिवाजी, म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमः पार्वती हरे हरे हरे.
आहे आणि ह्याला पाच थर त्यांचे लागलेच पाहिजेत कोणत्याही परिस्थितीत. त्यांनी सहा थरांचा प्रयत्न केला होता. छत्रीवाले जे आहेत, जे पावसाला घाबरतात, तुम्हाला काय म्हणावं लागेल हा? आमच्या रणरागिणी आज जवळजवळ पन्नास दहीहंडी पथकाला सलामी देऊन आले आहेत. सगळ्यांनी त्यांना सपोर्ट करायचा, त्यांना हात लावायचा आहे. आपल्या सर्व माऊली आहेत, बहिणी आहेत. एक दोन तीन चार थरांची कडक सलामी आणि पाचवा थळी हळूहळू उभा राहत आहे. विश्वास, प्रेम, साहस, धाडस आणि यशाची हंडी या रणरागिणींना मानाचा मुजरा. आजचा खास आणि गौरवशाली क्षण आपण इथे पाहत आहोत. आणि पुन्हा एकदा हे फक्त तांडव नाही आहे, हे फक्त अन्यायावरची मात आहे. मोडेल पण वाकणार नाही. ही मराठी वाघिणींची जात आहे, ही मराठी वाघिणी. जरा जोर.
एक मिनिट,
एक मिनिट, अरे घे घे, तू वाजव.
हे पहा, म्हणून दारू पिऊन नशा करून बाबासाहेब वाढणार नाही. वाढणार कशामुळे? तर शिक्षणामुळे. आणि मी तुम्हाला आज सांगतो, या महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज हा दोन नंबर समाज आहे शिक्षणाच्या बाबतीत, आणि त्याचा मला गर्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज बरोबर नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
वाडीला राजराणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या
मराठी माणसाची होय, मुंबई आमच्याच बापाची. तुम्ही उपरे आहात, तुम्ही पाहुणे आहात, पाहुण्यासारखंच राहायचं. आमचा नाद नाही करायचा. जे कोणी नाद करतात त्यांना सांगतो, आमचा नाद नाही करायचा, नाही ह्या मराठी भूमीत गवताला पण फांद्या फुटतात. हा ठीक आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट श्रीमान सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. घे बेटा. छान, सावकाश उतरा. ठीक आहे बेटा, बसा सावकाश. त्रास होता का नाही? हा कमी कर, अजून कमी कर.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व सदस्य, मित्रपरिवार, अधिकारी आणि त्यांना घेऊन चालणारे एक ज्वलंत नेतृत्व,
हॅलो दादा, एक मिनिट. पाटील इकडे या ना, थोडं या पुढे. सर्व सहकार्याने प्लीज मदत करा, आपली लोक आहेत.
एक सुंदर असं व्यक्तिमत्व, कर्तृत्व, नेतृत्व, सन्माननीय आयोजक कर्णबाळा साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे दोन सुपुत्र सुधांशु आणि सुब्रतो दुधबळे यांच्या सहयोगातून साकार होतो दहीहंडी महोत्सवाचा शेवटचा क्षण. एक दोन तीन चार पाच थराची सलामी केली आहे. सहावा थर उठलेला आहे. सर्वांनी जवळ यायचंय, हात वरती करायचे.
हात वरती करायचे आहेत आणि या चिमुरड्या बालकाचा शौर्याला, धैर्याला, कर्तृत्वाला हळूहळू उभा राहा.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. व्हेरी गुड.
काही हरकत नाही. योग्य योग्य निर्णय घेणे.
क्षमा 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 शबाश शिरीवाला, शबाश शबाश शिरीवाला. उतर. हे तुझं थांब. शिरीवाला. हॅलो, ए, किती लोक तिकडे? सकाळी पकडली ना दहा वाजता.
खूप खूप अभिनंदन.
चला बस बस, खाली बस, खाली बस, हात नको देऊ. शाबाश. किती सुंदर पतंग आहे ना.
चाचा बाजू, दोघे पण बाजू आपली. तो कॅमेरावाला कोण त्याला बाजूला काढ. आराम से, आराम से. नीचे ले, आराम से, नीचे ले, आराम से. सावकाश, सावकाश बेटा, एकदम सावकाश. सावकाश. सांभाळून, सांभाळून.